प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज चॅनेलने दोन लाख सबस्क्रायबरपेक्षा क्रॉस केलेलं आहे. त्यामुळे प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजचं मी मालेगाव शिवसेनेच्या वतीने हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि ज्यावेळेस दोन लाखपेक्षा जास्त सबस्क्रायबर जी न्यूज चॅनल क्रॉस करते, याचा अर्थ या चॅनलच्या जेवढ्याही संचालक मंडळ आहे, त्यांनी सर्व पत्रकार बांधव आहे, यांनी अतिशय मेहनतीने, सचोटीने आणि बातम्या दाखवताना अतिशय सत्य त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ज्या ज्या भागावरती अन्याय झाला असेल त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजने केलेलं आहे. त्यामुळे हे चॅनल नाशिक जिल्ह्यामध्ये अग्रगण्य असं चॅनल आहे. मी या चॅनलला दोन लाखपेक्षा जास्त सबस्क्रायबर जास्त झाल्यामुळे त्यांना शुभेच्छा देतो, परंतु त्यांनी नाशिक जिल्ह्यातच मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे चॅनल एक नंबर क्रॉस करो अशी मी भगवंताचरणी प्रार्थना करतो. आणि मी पत्रकार हरीशजी मारू आणि या प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजचे संचालक गोसावी साहेब यांचंही मी अभिनंदन करतो. हे चॅनल प्रगतीपथावर जावं अशी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.